तर मंडळी, आज आपण जाणार आहोत अंबरनाथ येथील प्रसिद्ध शिवमंदिरामध्ये. तेथे पोचण्यासाठी आपण आता अंबरनाथ ट्रेन किंवा बदलापूर ट्रेन पकडत आहोत आणि ही बघा आपली ट्रेन आलेली आहे व आता आपण अंबरनाथ स्टेशनला उतरणार आहोत. मुंबईजवळ ठाणे जिल्ह्यात अनेक प्राचीन मंदिरे आढळतात. यातील काही मंदिरे पहिल्या शतकात बांधण्यात आल्याचे पुरावे सापडतात. हे मंदिर महादेव शिवशंकराला समर्पित असून ते ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथमध्ये आहे. अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिर ऐतिहासिक महत्त्व, मान्यता आणि वैशिष्ट्यांविषयी आपण जाणून घेऊया. भारतात अनेक विविध मंदिरे आढळून येतात. बहुतांश मंदिरं अगदी प्राचीन असल्याचे दिसून येतात. या मंदिरांचे ऐतिहासिक महत्त्व अनन्यसाधारण आहे. भारताने आजवर अनेक आक्रमण झेलली. परकीय आक्रमणांनी भारतातील हजारो मंदिरांचाही नामधूस झाला. अनेक आक्रमण झेलूनही अनेक मंदिरं आत्ताच्या घडीलाही अगदी डौलाने उभी आहेत. महाराष्ट्रातील मोठी सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. महाराष्ट्रातही अनेक प्राचीन मंदिरे आहेत. अतिशय सुप्रसिद्ध असलेले अमरनाथ अमरनाथ मंदिर म्हणजे आत्ताचे अंबरनाथचे प्राचीन शिवमंदिर हे पांडवकालीन असल्याचे सांगितले जाते. या मंदिराचा इतिहास, महत्त्व व मान्यता अगदी विशेष आहेत. अंबरनाथ शहराचे भूषण आणि लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले प्राचीन शिवमंदिर म्हणजे स्थापत्यकलेचे एक अद्भुत व अप्रतिम नमुना असल्याचे सांगितले जाते. शिलाहार राजाच्या घराण्यातील माम मामवाणी राजाच्या काळातील इसवी सन एक हजार साठमध्ये हे मंदिर पूर्ण झाल्याचा उल्लेख मंदिराच्या शिलालेखावर आढळतो. सांस्कृतिक वारसा म्हणून जगभरात ज्या दोनशे अठरा कला संपन्न वास्तू युनेस्कोने जाहीर केल्या, त्यामध्ये महाराष्ट्रातील अंबरनाथच्या या प्राचीन शिवमंदिराचा समावेश आहे. उत्तर कोकणावरील राज्य करणाऱ्या शिलाहार घराण्याचे चित्तराज याने एक हजार बावीस ते पस्तीस या काळातील हे शिवालय उभारण्यास प्रारंभ केला आणि इसवी सन एक हजार साठ ते एकसष्टमध्ये चित्तराज राजाच्या धाकट्या भावाचा मवानी राजाच्या काळात या मंदिराचे बांधकाम पूर्ण झाले. अंबरनाथचे प्राचीन शिवमंदिर शिल्पजडित आहे. अंत अंतराळ, सभामंडप, मंडपातील स्तंभ यांवर विविध देवतांचे शिल्पे आकारलेली आहेत. याच मंदिराच्या अगदी शेजारी पाण्याचा ओढा आहे. या ओढ्याला वालधुनी नदीचा ओढा असे म्हटले जाते. या ठिकाणी मूळ नाव अमरनाथ असे होते, ज्याचा अपभ्रंश होऊन ते अमर अंबरनाथ असे झाले. या मंदिरामध्ये मध्य प्रदेश, गुजरात आणि कर्नाटकाच्या शैलींचा प्रभाव पडलेला आहे असे सांगितले जाते. हे शिवमंदिर हेमाडपंथी असून मात्र काही अभ्यासकांच्या मते अंबरनाथचे शिवमंदिर भूमिज म्हणजे भूमीवर दगड, दगडावर दगड रचून तयार केलेल्या वास्तू आहे. हे एकच भूमिज मंदिर आहे ज्याचे द्राविडीकरण केले गेले आहे असे म्हटले जाते. देशातील बारा ज्योतिर्लिंगातील हे मंदिर जुने आहे. या मंदिराभोवती भिंत आणि समोर.